Nashik महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशानुसार तसेच अतिक्रमण उपायुक्त अश्विनी गायकवाड, सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव, पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागातील गंगापूर नाका ते बारदान फाटा या रस्त्याच्या फुटपाथवरील विविध व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली. या अतिक्रमण निर्मूलन कारवाईत दोन ट्रकभर साहित्य जप्त केले. या जप्त केलेल्या साहित्यांमधील फळे तसेच भाजीपाला हा अनाथ आश्रमात देऊन कारवाईतील इतर साहित्य मनपाच्या आडगाव येथील गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले. मनपा सातपूर अतिक्रमण विभाग प्रमुख तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, सुमेश दिवे, प्रमोद आव्हाळे, शिरीष शिंदे, मेघनाथ तिडके आदी मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांनी ही अतिक्रमण निर्मूलन कारवाई पार पाडली.